आज सकाळी 11 वाजता इंदापूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे कर्मचारी आंदोलन म्हणून इथे निषेध व्यक्त करत आहोत, तिथे उभा राहून. याचा उद्देश असा आहे की भविष्यामध्ये अशा प्रकारचा हल्ला किंवा कोणावरही अशा प्रकारचा प्रकार उद्भवू नये यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. तरी वरिष्ठ कार्यालयामार्फत याची चौकशी होऊन दोषींवर कार्यवाही व्हावी.
आज तहसीलदार तहसील कार्यालय इंदापूर यांच्यावर काही जो हल्ला झालेला आहे, हा हल्ला ही घटना अतिशय निषेधार्ह घटना आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांवर झालेला हल्ला हा व्यवस्थेवरचा हल्ला मानला जावा, कारण तहसीलदारसारखं पद जर सुरक्षित नसेल तर तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी सगळेच भीतीच्या सावटाखाली राहतील. यामुळं या घटनेची गंभीर नोंद घेऊन याची रीतसर नियमानुसार चौकशी होऊन कार्यवाही व्हावी आणि या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त व्हावा यासाठी पंचायत समिती इंदापूरच्या वतीनं पंचायत समितीचे सर्व अधिकारी पदाधिकारी आज आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत. सोबतच सदर घटनेचा निषेध नोंदवत याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आम्ही पंचायत समिती प्रशासनाच्या वतीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मार्फत आमचं निवेदन सादर करणार आहोत. तर आज या घडलेल्या घटनेचा आम्ही पंचायत समिती प्रशासनाच्या वतीनं सगळेजण तीव्र निषेध करत असून या आजच्या आपण सर्वांनी जे सहकार्य केलं, आपण आलात याबद्दल आम्ही आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.